नमस्कार. आज राजमाता जिजाऊ यांची जयंती. त्यांना त्रिवार अभिवादन. निरंतर टिकणारी मानवी मूल्यांची शिकवण देणारी आदर्श माता म्हणजे राजमाता जिजाबाई. माता केवळ मायाळू असून चालत नाही, तर ती मानसिक शक्ती देणारी असू शकते याचे मोठे उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ. महाराष्ट्राला आदर्श दोन छत्रपती जिजाऊंमुळे मिळाले. अशी माता पुन्हा निर्माण झाली नाही. अशा मातेस मी माझ्या कवितेतून एक विनंती केली आहे. कवितेचं नाव आहे परतून यावे पुन्हा. परतून यावे पुन्हा असंख्य तुमच्या गाथा, परतून यावे पुन्हा असंख्य तुमच्या गाथा, ठेवायचा आहे आम्हा तुमच्या चरणी माथा, ठेवायचा आहे आम्हा तुमच्या चरणी माथा. जिजाऊ नाव संस्काराचे, कणखर तुमची मनोवृत्ती. जिजाऊ नाव संस्कारांचे, कणखर तुमची मनोवृत्ती. अनेक प्रसंगी दिसली आम्हा तुमची निस्वार्थी वृत्ती. अनेक प्रसंगी दिसली आम्हा तुमची निस्वार्थी वृत्ती. कळले तुम्हा मातृत्व, निभावले तसेच पितृत्व. कळले तुम्हा मातृत्व, निभावले तसेच पितृत्व. त्यामुळेच घडले कर्तृत्व, धाडसी होतेच नेतृत्व. त्यामुळेच घडले कर्तृत्व, धाडसी होतेच नेतृत्व. लाखो प्रणाम तुम्हा, घडवले तुम्ही नृपती. लाखो प्रणाम तुम्हा, घडवले तुम्ही नृपती. भाग्य या महाराष्ट्राचे, दिधले दोन छत्रपती. भाग्य या महाराष्ट्राचे, दिधले दोन छत्रपती. आलात परतून तुम्ही, द्याल धडे कणखरतेचे. आलात तुम्ही परतुनी, द्याल धडे कणखरतेचे. भिनतील प्रत्येक मातेत बीज माया प्रेम ममतेचे. भिनतील प्रत्येक मातेत बीज माया प्रेम ममतेचे. बीज माया प्रेम ममतेचे. धन्यवाद.